हाय, मी varsha. मी आज बनवणार आहे फ्लावर. फ्लावर सर्वात अगोदर मी गरम पाण्यामध्ये भिजत ठेवली होती, शिजवून घेतली नाही. दहा ते पंधरा मिनटं मी तिला पाण्यातच ठेवलं होतं. आणि नंतर आता कढई तापून घेतली, त्यात टाकलं जिरं, कढीपत्ता टाकणार आहे. तोपर्यंत तुम्ही चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कढीपत्ता छान कढीपत्त्याचा डान्स झाला. आता लसण आणि हिरवी मिरची जी की मी ठेचून घेतली होती ती टाकली. त्यात मी थोडंसं मीठ टाकलं होतं अगोदरच ठेचताना, पुन्हा थोडंसं मीठ टाकलं. छान आपल्याला हिरवी मिरची लसण छान होऊ द्यायचं आहे, तळू द्यायचं आहे. ब्राऊन एवढाही नाही, खूप जास्तही नाही, खूप कमी नाही, छान की कच्चे कच्चापणा नाही लागला पाहिजे असं छानपैकी मस्त असा हिरवी मिरची टस लसणचा ठेचा तयार झालेला आहे. यात सुके मसाले टाकूया, हळद पावडर, चटपट मसाला आणि थोडंसं धनिया पावडर. चला फ्लावर टाकूया. फ्लावर बघू शकता तुम्ही, मी बिलकुलही शिजवून घेतलेला नाही आहे. आणि राहिलेला होता एक टमाटा, तो टमाटर टाकणार आहे आणि छानपैकी झाकण ठेवून पंधरा ते वीस मिनटं मी ठेवून देणार आहे. मध्ये मध्ये दोन वेळेस मी याला असं फिरवलं होतं पाणी न टाकता. इतका छान असा फ्लावर शिजवून तयार झाला होता. पाण्याचा थोडासाही वापर केलेला नाही आहे. तुम्ही एकदा नक्कीच ट्राय करा. लो फ्लेमवर मी वीस मिनिट ही फ्लावर बनवून घेतली. हिरवीगार कोथिंबीर टाकून फिरवून घेतला. मस्तपैकी फ्लावर तयार झाला. असा मस्त फ्लावर दिसतोय ना, झक्कास. चला तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्तपैकी फ्लावरची भाजी तयार झाली. चला या तुम्ही पण जेवायला आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. मस्तपैकी मी आता सॅलेड कट केलेला आहे आणि आपण बनवलेली गोबीची भाजी माझ्या डाएट प्लॅननुसार बिना तेलाच्या चपात्या. चला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.